JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. काल दुर्दैवी अशी घटना घडली का नारायणगाव पंचक्रोशी वारळवाडी असेल, म्हणजे दुःखद घटना आहे. सगळी लोक हळहळ व्यक्त करतायत. कालच्या घटनेमध्ये सचिन दरेकर हे जे साई भक्त होते ते आता आपल्यामध्ये नाही आहेत आणि आशा नागनाथ शिंदे, नागनाथ शिंदे, अश्विनी बोराडेताई आणि साईराज खिलारी हे चार लोक जखमी आहेत. एक ताई आहेत, त्यांचं ऑपरेशन खुब्याचं झालेलं आहे. तिकडं पलीकडं तुम्ही कॅमेरा करा, शिंदे ताई आहेत त्या आणि आता अश्विनी ताई आहेत. अश्विनी ताईंना आज डिस्चार्ज देण्यात येणार आहे. तर कधी गेले होते तुम्ही तिकडं?
आम्ही 1 तारखेला इथून पालखीला गेलो होतो. काल आमचं तिचं रिटर्न प्रस्थान होतं आणि आम्ही पाणी प्यायला एकदम रोडच्या खाली गाडी लावलेली. का असं नाही का आम्ही रोडवर गाडी लावली, आमची काही चुकी आहे. आमची काही माणसं लघवीला गेलेले कोणी, आम्ही सगळे आणि दरेकर भोपालीकडे जाऊन पाणी पण घेऊन आले. म्हणजे रोडमध्ये झाला असं ते चुकीचं म्हणू शकत होतं, येताना त्या रोड क्रॉस करताना झाले, पण ते पूर्ण पलीकडे येऊन आम्हाला त्यांनी पाण्याच्या बाटल्या दिल्या आणि ते स्वतः पाणी पित होते दरेकर भाऊ.
दरेकर.
आणि ती गाडी अशी त्यांचं तिकडचा रोड सोडून ती पण रोडच्या खाली उतरून ती गाडी आमच्या अंगावर आली. मी माझ्या पूर्ण डोळ्याने पाहिले आणि त्या ड्रायव्हरची माझी नजरानजर झाली. मी त्याला ओरडते, अरे तुझी गाडी इकडं कुठं चालली म्हणून. त्या क्षणात त्यांनी गाडी आमची उडवली. आम्ही दोघी लेडीज खाली उडून पडलो. दरेकर भाऊंना डायरेक्ट पुढं वडून नेलं त्यांना. मग आमची मी ते 5 मिनिटात मी उठून बसले आणि ही बेशुद्ध होती. हिला आम्ही 3-4 फटके देऊन सुधीवर आणलं आणि मग गाडीत टाकलं. मग दरेकर भाऊंना आणि बोराड्यांना शोधायचा प्रयत्न करत होते मी. त्याच्यात बोराडे दिसले, दरेकर भाऊ त्या गाडीच्या याच्यात काही सापडत नव्हते मला. मग साईराज आणि मी पळत पुढे सुटले पुढच्या गाडीकडे, तर साईराजने ती घटना पाहून तो जागेवर बेशुद्ध झाला. आणि मला तर आमच्या यांनी मागं ओढल्यामुळं मी ते पाहूच नाही शकले. ते तोपर्यंत ते जागेवर एक्सपायर झालेले होते. पण आमची काही चुकी नाही, आम्ही पूर्ण रोडच्या खाली आहे. तो माणूस मात्र मी त्याला ओरडते, त्याची माझी नजरानजर मी आजही म्हणजे अजून डोक्यातून तो विषयच जात नाही माझ्यावाला.
डोळ्यासमोर होते सारखं.
पूर्ण तो असा एवढ्या अंतरावर तो आलेला आहे आणि मी त्याला ओरडते, तू कुठं चाललाय तुझी गाडी घेऊन म्हणून.
स्पीड किती होता?
त्याचं स्पीड जास्त होतं.
अच्छा, किती वाजता घडले रात्री?
हा. आणि 5-5:30ला सव्वा सांज दिवसा आम्हाला, कारण आमची मंदिरं 6:30ची आरती असती, आम्हाला त्या आरतीच्या टायमिंगपर्यंत पोहोचायचं होतं.
म्हणजे दिवसा घडले, प्रकाशात.
पण सगळ्यांना काहींना बाथरूमला जायचं होतं, काहींना पाणी प्यायचं होतं, म्हणून आम्ही थांबलो होतो तिथं साईडला.
डोळ्याच ना जवळ, घाटाच्या खाली आहे का ते झालं ते?
एकल घाटाच्या वर आणि चन्नापुरी घाटाच्या वरती असं मध्यंतरी ती घटना घडली.
रस्त्याला काय चढ उतार होता का?
अजिबात नाही, सरळ रस्ता आहे सपाटीला आणि आम्ही रोडच्या खाली आहे.
सपाट आहे.
बरं वन वे पण नाही, तिकडून जाणाऱ्या गाड्या वेगळ्या, आपल्या इकडून येणाऱ्या गाड्या वेगळ्या. असं नाही की छोटा रस्ता होता मग घडू शकतं बुवा, आम्हाला जागा कमी होती उभं राहायला, असं पण नाही.
कोणी मदत केली?
मदतीला तिथल्या आसपासचे जाणारे येणारे लोक लगेच थांबले.
अच्छा.
आणि तिच्यात आमच्या यांचा फोन स्विच ऑफ झाल्यामुळे कॉन्टॅक्टच करता येईना आम्हाला. पण आजूबाजूच्या लोकांनी मदत केली आम्हाला मग.
दरवर्षी तुम्ही जात असता का?
आज 25 वर्ष माझा नवरा वारी करतो आणि माझी ही 20वी वारी होती. या 20व्या वारीमध्ये आतापर्यंत अशी काही घटना घडली नाही. मागं माझा 10 वर्षापूर्वी झालेला माझा ॲक्सिडेंट छोटा, पण एवढ्या मोठी घटना नव्हती ती. ती ही आत्ताच्या वेळेस घडली आणि आमचे दरेकर भाऊ आमच्यातून पूर्ण नाहीसे झाले. म्हणजे ते माझ्याशी बोलते पाणी पिता पिता आणि एक क्षणात ती गाडी त्यांना घेऊन जाती म्हटल्यानंतर विसरू शकत नाही ती गोष्ट. आयुष्यातली आठवण राहिली आमच्यासाठी वय 25वी.
काय व्यवसाय करायचे ते?
त्यांचा टेलरिंगचा धंदा होता.
कसा स्वभाव होता?
स्वभाव म्हणजे अहो तो माणूसच वेगळा होता. साई भक्त म्हटलं की बाबांच्या सेवेत आम्ही तिघं तर कंटिन्यू पालखीपाशी असायचो. कोणाला वाईट शब्द नाही, कधी काही नाही. बाबांची सेवा करणं, कोणाला काही मदत वाटली तर करणं, हे कंटिन्यू आमचं पालखीत हे आचरण असायचं.
काय ट्रक चालकाला पाहिलं का तुम्ही उतरताना वगैरे?
उतरताना नाही, तो डायरेक्ट उडूनच गेला ना भाऊ आम्हाला पुढं.
म्हणजे तो थांबला नाही का?
पुढं थांबली गाडी, पण मी तोपर्यंत माझी माणसं शोधत होते. मग तो त्याला पकडले म्हणतात, पण मी नाही पाहिलं त्याला अजून. पण तो जेव्हा येत होता तेव्हा मी त्याला ओरडत होते की तू तुझी गाडी घेऊन इकडं कुठं चाललाय असं. त्याची नजर सुद्धा माझी आणि असे मोठे मोठे डोळे त्याचे दिसत आहे मला. डायरेक्ट उडवतोय तेवढ्या वेळात तो. एक मिनिट तर त्याने लावून नाही लावला फार असं.
हे कोण आहे तुमचे?
शिवाजी बोराडे हे माझे मिस्टर आहेत. हां.
ते पण होते ना?
पण ते साईडला लघवीला गेलेले असल्यामुळं ते तिथं मला सापडत नव्हते. पण नंतर ते येताना मला वरती पळत येताना दिसले.
कसं नशीब का तुम्ही वाचलात?
बाबांची कृपा आहेच आमच्यावर, पण दरेकर भाऊंचं जे झालं ना ते नव्हतं व्हायला पाहिजे. अपंग झाले असते तरी चाललं असतं, पण ते आमच्यात पाहिजे होते.
काय आहे म्हणजे गाडी हे ताई म्हणतात की रस्त्याच्या खाली होती.
हो, गाडी एकदम पूर्ण रस्त्याच्या खाली होती. आम्ही एक आपले दरेकर पाणी आणायला गेले, त्यांना ताण लागली म्हणून पाणी आणायला गेले ते आणि ते रोडच्या म्हणजे मागच्या गाडीचा फाळका आहे ना, त्या फाळक्याच्या ते पाणी पित होते आणि बाकीचे सगळे ते फाळक्याच्या तिथे उभे होते सगळे. अचानक वेगाने गाडी आली, डायरेक्ट ती गाडी धडकली यांना.
ट्रक आला पाठीमागून जोरात धडकला.
हो. हो.
बरोबर. आणि त्या ट्रकच्या आणि ह्या गाडीच्या फाळक्याच्या मध्ये हे अडकले.
हो. मध्ये सचिन दरेकर नेमके अडकले आणि ती गाडी अडकले म्हणजे गाडीला चिटकून पुढे गेले ते आणि पुढे गेल्यानंतर लोंबकळते आम्हाला दिसले ते पूर्ण म्हणजे ते वापस झाले डायरेक्ट.
म्हणजे फाळक्यावाशी.
हो, फाळक्या पायीवर आणि मुंडकं खाली झाला, असं अवस्था त्यांची होती. इतकं भयानक अक्ष हे झालं.
आणि हे गाडीमध्ये आतमध्ये होते त्या तुमच्या मॅक्झिमम गाडीमध्ये.
हे फाळक्यावर असे पाय सोडून खाली बसले होते हे ते पेशंट, हे दोन पेशंट आणि धडक झाल्यामुळे हे गाडीच्या खाली उडाले. पालखी आतमध्ये होते, पालखीसुद्धा आतून उडून बाहेर पडली. गाडी अशी कानवडीत झाली पूर्ण.
बरं, आता 4 जण जखमी आहेत. तर त्या ताईंचं जरा फक्त खुब्याचं ऑपरेशन झालं.
हो, 4 जण जखमी. हो, ताईंना इथं मार जास्त लागलेला आहे असं.
तुमची चूक नव्हती गाडीवाल्याची तुमच्या?
आम्ही पूर्ण खाली रोड सोडून खाली आमची गाडी उभी होती. आमची काही चूक नाही त्याच्यामध्ये.
मग काय ते पकडलं का त्या याला ट्रकवाल्याला?
हो, तो पकडला, त्या घारगाव पोलीस स्टेशनला त्याला हे केली, गाडी जमा केली आणि त्याला काय आता कसं सांगणार आम्ही दारू पिला तर असा अंदाज का दारू पिल्याशिवाय एवढी घटना घडू शकतच नाही ना.
दारू वगैरे पेला होता का? तुम्ही आपलं याच्यात असाल.
जर रोडच्या खाली आम्ही उभे, जर रोडमध्ये असतो किंवा काय आम्ही रोड क्रॉस करत असतो तर मग ठीक आहे आमची काय चुकी, पण सगळे आम्ही गाडीच्या खालीच उभे होतो, गाडीच्या पाठीमागेच पालकाला आम्ही होतो.
तोच विषय का असं जसं काही चर्चा का गाडीमध्ये थांबवली आणि म्हणून ऍक्सिडेंट झाला की काय, आता वेगळीच माहिती मिळते.
नाही संदीप भाऊ, कालची जी घटना आहे खरं तर नारायणगाव आणि परिसरावर ही फार मोठी शोककळा आहे. कारण 25 वर्ष आमची ही पायवारी जो पालखी सोहळा सुरू आहे आणि काल अशा पद्धतीने जी घटना होणं, खरं तर मागच्या जो ड्रायव्हर होता, जी ट्रक होती त्याचं संतुलन बिघडलं होतं काय ते कळत नाही. कारण समोर एवढी गाडी उभी आहे, आमची लोक पाणी पितात आहे आणि मागून येऊन त्यांनी सचिन भाऊंना त्या ठिकाणी उडवलं. आमच्या याच्यात गाडी उडवली, गाडी पलटी झाली आणि त्याच्यात आमच्या काही महिला भगिनी जखमी झाल्या आपण पाहतोय.
नाही, गाडीलाच ठोकरलं.
परंतु सचिन भाऊंचं जाणं म्हणजे नारायणगाव परिसरातील मला असं वाटतं, मी लहानपणापासून पाहिलंय, सगळ्यात मोठे साई भक्त म्हणून सचिन भाऊंची ओळख होती. आमचे बोर्डे दादा असेल, यांचे सगळ्यांचे जवळचे सहकारी, एवढी मोठी शोककळा पसरली. आज अंत्यविधीला इतकी गर्दी होती. त्यांनी जे कमवलेलं प्रेम टेलरिंग व्यवसायातून, खरं तर सर्वसामान्य कुटुंबातून संघर्ष करीत, कष्ट करीत साई भक्ती करणारा आमचा सहकारी खरं तर हा परिसराने गमावलाय. त्याच्यामुळे मला वाटतं ही परिसरावर शोककळा आहे. सगळ्या साई भक्तांमध्ये ही फार मोठी शोककळा आहे, ही तालुक्यावर शोककळा आहे. काल पण या ठिकाणी आमदार साहेबांनी भेट दिली, अनेक राजकीय व्यक्तींनी पण या ठिकाणी भेटीगाठी दिल्या. परंतु सचिन भाऊंचं जाणं हे फार मनाला चटका लावून जाणार आहे. म्हणजे तो माणूस असा होता, प्रत्येकाला प्रेम देणारा माणूस होता, हसतमुख चेहरा. संदीप भाऊ, आता आम्ही पालखी ज्या दिवशी निघाली त्या दिवशी माझ्या हस्ते अभिषेक होता. सचिन भाऊंचं ते समोर आलेला हसतमुख चेहरा आम्ही कधी कोणच विसरू शकत नाही. म्हणजे हा अपघात हा आमच्या प्रत्येकाच्या मनाला इतका रुजला गेला आहे. म्हणजे नाही, इथून मागं पण अनेक अपघात घडले असेल, परंतु हा अपघात खूपच चांगला माणूस.
चांगला माणूस होता.
म्हणजे आता तुम्ही प्रत्येक पाहता आमच्या महिला भगिनींच्या भावना व्यक्त केल्या सचिन भाऊंबद्दल, प्रत्येकाचं मत तुम्ही नारायणगावमध्ये कोणाचे मत घ्या, या परिसरातून कोणाचे मत घ्या, सचिन भाऊंचं
काय त्यांच्या पाठीमागं कोण कोण आहे, मुलं वगैरे काय?
सांगायचं खरं तर अजून एक दुर्दैवी घटना, त्यांच्या कुटुंबातील त्यांचा एकुलता एक मुलगा संदीप भाऊ, तो पाण्यात बुडून वारला होता 5-6 वर्षापूर्वी आणि जो कुटुंबाचा आधार होता तो पण गेला होता. आणि आज सचिन भाऊंचं जाणं म्हणजे खरं तर वहिनी आज खरं तर आमच्या कुठेतरी एकट्या पडल्यासारखं आहे. त्यांच्या 2 मुली प्रेग्नेंट पण आहेत, परंतु सचिन त्यांच्या कुटुंबातील हे दोन्ही मुलगा जाणं आणि सचिन भाऊंचं जाणं म्हणजे फार मोठी दुःखद घटना आहे. त्याच्यामुळे परिसरातील सगळी लोक हळहळ व्यक्त करतात आहे.
काल आमदार आले होते तिथं, काय झालं?
आमदार साहेबांनी आले होते, प्रत्येक जखमींची विचारपूस केली आणि डॉक्टरांना त्यांनी सांगितलं की या सगळ्या जखमींचा रुग्णांचा खर्च मी ते स्वतः जबाबदारी त्यांनी घेतली आणि तसं ते डॉक्टरांना त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं.
म्हणजे हे चारही जखमींचा संपूर्ण खर्च शरद सोनवणे करणार आमदार साहेब.
हा, सगळ्या सगळ्या जखमींचा खर्च आमदार साहेबांनी स्वतः डॉक्टरांना सांगितलं की सगळा खर्च ते त्यांनी जबाबदारी घेतली त्या खर्चाची. आणि संदीप भाऊ, खरं तर या माध्यमातून म्हणजे अशा पद्धतीने अपघात होणं आणि घटना घडणं खरं तर ही दुर्दैवी घटना आहे, फारच मोठी दुर्दैवी घटना आहे. म्हणजे याच्यातून काही सांगू पण शकत नाही, कारण आमची लोकं अशी बाजूला पाणी प्यायला उभी होती, गाडी आमची उभी होती. आमची गाडी जर चालू असती तर आम्ही काहीतरी बोलू शकलो असतो, पण आमची लोकं उभी होती, गाडी उभी होती आणि अशा पद्धतीने मागून येऊन ट्रकने ठोकणं, एखादं संतुलन कोसळल्यासारखं.
जागेवरच जीव गेला ना.
आणि सचिन भाऊंचं जे अपघाती मरण त्यांना आले आणि अपघाती मरण पाहिल्यानंतर खरं तर आमच्या ते तो साईराज खिलारी असेल किंवा हे प्रत्यक्षदर्शी असेल, हे अजून त्या धक्क्यातून बाहेर आले नाही संदीप भाऊ. ते घाबरल्यामुळे त्यांना ॲडमिट केलं होतं. तो साईराजचा काल खैरे हॉस्पिटलला ते ॲडमिट होते ताई.
हा, सांगितलं ना, बेशुद्ध पडले काही पाहून.
म्हणजे अशी परिस्थिती, एवढी वाईट परिस्थिती या सगळ्यांवर आहे. तर खरं तर हा फार मोठा धक्का आमच्या साई भक्तांसाठी आणि या परिसरावर आहे.
त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. JUNNAR TIMES, Narayangaon.